हद्दवाढ भागातील पाणी, ड्रेनेज, रस्त्याची समस्या दूर करू काडादी. सैफुल परिसरातील पदयात्रेत महिला, तरुणाई, ज्येष्ठांचा सहभाग. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विकास कामांची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासानं दहा वर्ष भाजपच्या आमदाराला निवडून दिले. मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षा भंग केला. मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचे व सूडाचं राजकारण केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. जनतेला समस्यांच्या खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून या मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज, रस्ते यांचा मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजयी करावे, असे आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले. बुधवारी विजापूर रस्त्यावरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सैफुल चौकात ज्येष्ठ नागरिक काशीनाथ हिंगमिरे यांनी काडादी यांचं पुष्पहार घालून स्वागत केले. पदयात्रेची ओम गर्जना चौकात सांगता झाली. त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला. सैफुल चौकापासून निघालेली ही पदयात्रा चिंतामणी गणपती मंदिर, वैष्णवी माता मंदिर, सवेरा नगर, सैफुल भाजी मंडई, स्वामी विवेकानंद नगर, कोळी समाज सोसायटी, साई हाईट्स, कांचनगंगा नगर मार्गे ओम गर्जना चौक इथं विसर्जित झाल्यानंतर तिथं कॉर्नर बैठक झाली. तिथं अंबन्ना कोळी यांनी काडादी यांचं स्वागत केले. पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा समार्जन करून व रांगोळी रेखाटली होती. नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिले. या पदयात्रेत श्रीदीप हसापुरे, शिवानंद होनवार, शिवानंद पाटील, प्रदीप व संदीप पाटील, रावसाहेब हनुमाने, संजीव कुमार कोळी, सिद्धाराम चाकोते यांच्यासह तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी सहभागी झाले होते.
भाग आहे, जो शहराचा वाढीव भाग आहे, त्या भागामध्ये अनेक आश्वासनं या मंडळींनी दिली. त्या ठिकाणी या ठिकाणी उड्डाण पूल करतो म्हणाले ह्या ओम गर्जना चौकामध्ये, आणि तीन तीन वेळा भूमिपूजन केलं, पण अजूनही त्याचा खड्डाही मारला गेला नाही. अशा पद्धतीनं यांचा कारभार आपण गेली दहा वर्ष सहन करत आलोय. या व्यतिरिक्तही एक तर विकासाचं काम नाही आहे, त्या चांगल्या योजना बंद पडल्या आणि त्याचबरोबर एक द्वेष भावनेने सर्व सहकारी संस्थांना, वेगवेगळ्या गटांना, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. त्या ठिकाणी कुठली मागणी, कुठल्या अडचणी सांगायला गेलं तर उद्धट अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं जायचं. अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असू शकत नाही आणि म्हणून यात बदल करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी तयार आहोत. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण मतदारसंघात, मग तो ग्रामीण भाग असू दे किंवा या ठिकाणच्या शहराचा हा हद्दवाढीचा भाग असू दे, तो वर साखर कारखान्यापासून त्या ठिकाणी साखर कारखान्यापासून सलगर वस्तीपर्यंतच्या या नागरिकांचा सहनशीलतेचा अंत या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक उद्रेक जनतेमधून निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे असं मी म्हणेन. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या वीस तारखेला आता आमचे सहकारी सांगत होते या ठिकाणी गुंठेवारीचा प्रश्न आहे, सात बारावरती कुठलेही ट्रान्झॅक्शन होत होऊ शकत नाहीत. असे मेजर मोठमोठे प्रश्न या ठिकाणी आहेत, ज्या जोपर्यंत तुमचे जमिनीचे व्यवहार होत नाहीत, प्लॉटिंग करत त्या ठिकाणी विकता येत नाही, तोपर्यंत शहराचा भाग विकसित होणं अवघड जातं. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी एक विकासाभिमुख नेतृत्वाची गरज आहे. त्या ठिकाणी आपली कामं व्हायची असतील, ह्या भागातले रोड, या ड्रेनेज, या ठिकाणचे लाईट हे तर केलेच पाहिजे, पण हा वाढीव भाग जवळजवळ सहा ते सात किलोमीटर आपला एस टी स्टँड आणि रेल्वे स्टेशनपासून लांब आहे, तर ह्या भागामध्ये एस टी स्टँडचं टर्मिनल या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. तशाच पद्धतीनं रेल्वेचे एक टर्मिनल ह्या भागात इथून टकेकरवाडीपर्यंतच्या भागामध्ये त्याचं टर्मिनल व्हायला पाहिजे, त्यामुळं या भागातल्या लोकांची एक सोय होणार आहे. तशाच पद्धतीनं आपल्या आजूबाजूच्या जे जिल्हे आहेत कर्नाटकातले, गुलबर्गा आहे, विजापूर आहे, त्या ठिकाणी दोन दोन रिंग रूट आहेत. आपल्यापेक्षा निम्मी पण लोकसंख्या नाही, परंतु त्या ठिकाणी तीन तीन दोन दोन रिंग रूट झालेत. आज आपल्या शहराला एकही रिंग रूट नाही. एका राज्यातून किंवा एका महामार्गावरून दुसऱ्या महामार्गावर जाताना शहरात आल्याशिवाय बाहेर पडता येत नाही. मोठी समस्या आहे. सगळे कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत, कॅनॉलची कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत आणि तशा माध्यमातून वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात शहरात होते आणि त्याची समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागतं. शहरामध्ये दोन तीन उड्डाण पूल करतो म्हणाले, एस टी स्टँडपासून या ठिकाणी सात रस्त्यापर्यंत दोन उड्डाण पूल करतो म्हणे, त्याच्यासाठीचा प्लॅन आणला, परंतु आज अखेर ते काहीही झालेलं नाही. अशा पद्धतीनं ह्या शहराला एक प्रकारे अनेक प्रश्नांच्या खाईत घालण्याचं काम ह्या गेल्या दहा वर्षात भाजप आणि त्यांच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या निषेधार्थ आपल्याला हा लढा द्यायचा आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी कारखान्याची चिमणी काढली, आजूबाजूच्या दोन्ही जिल्हे ज्याचं नाव मी सांगितलं, गुलबर्गा आणि विजापूर, ह्या ठिकाणचे दोन्ही विमानतळ गेल्या दीड वर्षात झाले, परंतु आपण बोरामणीला जागा शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात घेतली, पुढे त्याच्या पूर्ण पैसे देऊन जमीन खरेदी केली, परंतु त्यावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा हा जे विमानतळ चालूच होऊ शकणार नाही, अनेक अडचणी आहेत, तो विमानतळ चालू करण्याचा एक चुकीचा अशा पद्धतीचा मेसेज जनतेमध्ये पेरला. विकास मंचच्या आमच्या अंगावर सोडलं आणि त्या माध्यमातून विकास तर सोडाच, परंतु ती तीस हजार लोकांची चिमणी त्या ठिकाणी पाडून तो कारखाना बंद पडण्याचा प्रकार केला. अशा व्यक्तींना आपल्याला आता घरात बसवलं पाहिजे आणि त्या दृष्टीची आपली लढाई. माझी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती राहणार आहे की मी एकटा हे सगळं करू शकणार नाही, तर आपण
काडादी साहेबांचा.
आपण सगळे हे माझ्या जागी आहे असं समजून आपण सगळेजण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे नेतृत्व करणार आहे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत ह्या चिन्हाची, म्हणजे आपल्याकडे पक्ष नाही, पक्षाचं चिन्ह नाही, पक्षाची सगळी यंत्रणा आपल्याकडे आहे, ती काम करते. म्हणजे काँग्रेसची काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी.